अरे निदान पुस्तकात तरी मराठीचा मान ठेवा. ही कविता अतिशय भंगार आहे. किती इंग्रजी शब्द यात घेतलेत. आपल्याच घरात हाल सोसते मराठी, हा संताप आहे वाचक वर्गाचा. जंगलात ठरली मैफल इयत्ता पहिलीच्या Balbharati पुस्तकात ही कविता आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळाकडून इयत्ता पहिली ते सातवीची पुस्तकं प्रकाशित करण्यात येतात. याच मंडळाकडून प्रकाशित करण्यात आलेल्या मराठीच्या पुस्तकात मराठीचे वाभाडे काढणारी ही कविता आहे. काही महिन्यांपूर्वी शालेय शिक्षणात मराठी भाषेचं शिक्षण देणं राज्य सरकारकडून अनिवार्य करण्यात आलं होतं. मराठी भाषेचं शिक्षण न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करण्यात येईल असंही शासनाकडून सांगण्यात आलंय. ही सक्ती असतानाच दुसरीकडे बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकात एक कविता सध्या बरीच चर्चेत आली आहे. या मराठीच्या कवितेत वापरण्यात आलेल्या मराठी भाषेवर सध्या तीव्र संताप व्यक्त केला जातोय. ही कविता तुम्ही स्क्रीनवर पाहताय ना, याच कवितेत अनेक इंग्रजी शब्द देखील वापरण्यात आलेत. पहिल्याच वर्गात शिकायला येणाऱ्या मुलांनी हे असलं मराठी शिकायचं का? त्या कवितेला धड अर्थही नाहीये. अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया अनेक वाचकांनी दिल्यात. रोहन नामजोशी या फेसबुक युजरनं या कवितेसंदर्भात केलेली पोस्ट सध्या बरीच चर्चेत आली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, मुळात ही कविता अतिशय भंगार आहे. स्वप्नात पाहिली राणीची बाग या विंदांच्या कवितेला समोर ठेवून रचल्यासारखी वाटते. मराठीसाठी आग्रही भूमिका धरणारे अनेक थोर माणसं महाराष्ट्रात होऊन गेली आहेत. पण मराठीची सुधारणा आता तरी झाली आहे का, असा प्रश्न अजूनही अधांतरीच आहे. त्यातच सध्या वाढणारं इंग्रजी शाळांचं प्रस्थ यामुळे आपल्याच घरात मराठी हाल सोसते याची प्रचिती अगदी पावलोपावली येते. त्यामुळे शालेय जीवनाच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांना अशा प्रकारची मराठी शिकायला मिळणार आहे का, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यावर आता राज्य शासन आणि शालेय शिक्षण विभाग काय पावलं उचलणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? अशा कविता लहान मुलांना वाचनाकरता असाव्यात का? तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.